नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे वन विभागामध्ये, त्याचप्रमाणे वित्त विभागामध्ये आणि महामंडळ विभागामध्ये भरपूर जागा आलेल्या आहे आणि काही दिवसानंतरच या सर्व जागेंसाठी एक्झाम घेण्यात येईल. त्यालाच उद्देशून अत्यंत महत्त्वाची अशी प्रश्नोत्तरे तुमच्यासाठी तयार केलेली आहे आणि हे बेसिक प्रश्नोत्तरे आहे, यामधूनच प्रश्न येणार आहे. तर आपण बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे बघा, महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? तर महाराष्ट्राची स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राच्या अक्षवृत्तीय विस्तार किती आहे? तर महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार आहे पंधरा डिग्री आठ मिनिटे उत्तर ते बावीस डिग्री एक मिनिटे उत्तर. त्यानंतर प्रश्न तिसरा, महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार किती आहे? तर महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार आहे बावन्न डिग्री सहा मिनिटे पूर्व ते ऐंशी डिग्री नऊ मिनिटे पूर्व. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? तर महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये तिसरा क्रमांक लागतो. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे दक्षिण उत्तर अंतर किती आहे? सातशे किलोमीटर आहे. दक्षिणेकडून ते उत्तरेकडे जास्तीत जास्त अंतर हे सातशे किलोमीटर आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे पूर्व पश्चिम अंतर किती आहे? आठशे किलोमीटर. त्यानंतर महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. त्यानंतर महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहे? तर महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हा परिषद आहे? महाराष्ट्रामध्ये एकूण चौतीस जिल्हा परिषद आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर येथे जिल्हा परिषद नाही आहे. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती आहे? तर अकरा पॉईंट चोवीस कोटी अप्रॉक्सिमेटली महाराष्ट्राची लोकसंख्या आहे आणि लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्र भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे, पहिल्या क्रमांकावर आहे उत्तर प्रदेश. नंतरचा प्रश्न, ग्रामीण लोकसंख्या किती टक्के आहे महाराष्ट्राची? चौपन्न पॉईंट सत्याहत्तर पर्सेंट आहे. महाराष्ट्राची शहरी लोकसंख्या किती टक्के आहे? तर पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के एवढी महाराष्ट्राची शहरी लोकसंख्या आहे. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर एक हजारास नऊशे एकोणतीस एवढे महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर आहे. म्हणजे एक हजार पुरुषामागे महाराष्ट्रामध्ये नऊशे एकोणतीस महिला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राची एकूण साक्षरता किती आहे? ब्याऐंशी पॉईंट चौतीस टक्के एवढी महाराष्ट्राची साक्षरता आहे। नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती आहे? तीनशे पासष्ट प्रति चौरस किलोमीटर एवढी महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता आहे। म्हणजे दर एक किलोमीटरमध्ये महाराष्ट्रामध्ये तीनशे पासष्ट लोक वास्तव्य करतात, निवास करतात। नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणत्या राज्याच्या सीमा आहे? तर महाराष्ट्राच्या उत्तरेस आहे मध्य प्रदेश। नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या पूर्वेस व ईशान्येस कोणत्या राज्याच्या सीमा आहे? छत्तीसगड या राज्याच्या सीमा आहे। नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या दक्षिणेस कोणत्या राज्याच्या सीमा आहे? गोवा व कर्नाटक या राज्याच्या सीमा आहे महाराष्ट्राच्या दक्षिणेस। नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या आग्नेयेस कोणत्या राज्याच्या सीमा आहे? तेलंगणा या राज्याच्या सीमा आहे महाराष्ट्राच्या आग्नेयेस। नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या वायव्येस कोणत्या राज्याच्या सीमा आहे? गुजरात व दादरा नगर हवेली या संघराज्य प्रदेश व गुजरात राज्याच्या सीमा आहे वायव्येस। नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? अरबी समुद्र आहे। नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचा राज्यफूल काय आहे? तर महाराष्ट्राचा राज्यफूल आहे मोठा बोंडारा, त्याला जारूळ म्हणतात किंवा तामणसुद्धा म्हणतात। नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता आहे? आंबा हा महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आहे। नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? हारावत हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे। काबुतरातल्या जातीतला तो पक्षी आहे। नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? शेकरू ही मोठ्या आकाराची खार महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे। त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे? मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे। त्याचप्रमाणे एक अजून क्वेश्चन इथे सुटलेला आहे, तर तो सांगून देतो, महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू काय आहे? ब्लू नॉर्मन हे महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू आहे। नेक्स्ट क्वेश्चन, नागपूर विभागात एकूण किती जिल्हे आहे? नागपूर विभागात एकूण महाराष्ट्रामध्ये सहा जिल्हे आहेत, त्यामध्ये समावेश होतो नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया। नेक्स्ट क्वेश्चन, अमरावती विभागात महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर अमरावती विभागात महाराष्ट्रात एकूण पाच जिल्हे आहेत. अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा अमरावती या विभागामध्ये समावेश होतो. नेक्स्ट क्वेश्चन, औरंगाबाद विभागात एकूण किती जिल्हे आहेत? तर औरंगाबाद विभागात एकूण आठ जिल्हे आहेत. त्यामध्ये औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद आणि नांदेड या जिल्ह्यांचा समावेश होतो. नेक्स्ट क्वेश्चन, नाशिक विभागात एकूण किती जिल्हे आहेत? तर नाशिक विभागात महाराष्ट्रामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत. त्यामध्ये नाशिक, जळगाव, अहमदनगर, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांचा समावेश होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पुणे विभागात एकूण किती जिल्हे आहेत? पुणे विभागामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत. त्यामध्ये पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई को कोकण विभागात एकूण किती जिल्हे आहेत? महाराष्ट्रामध्ये मुंबई कोकण विभागामध्ये एकूण सात जिल्हे आहेत. त्यामध्ये मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? श्रीप्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते.
नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे पहिले आकाशवाणी केंद्र कोणते आहे? तर ते मुंबई येथे आहे। एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्याची स्थापना झाली होती। नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे पहिले दूरदर्शन केंद्र कोणते? तर मुंबई हे महाराष्ट्राचे पहिले दूरदर्शन केंद्र आहे। दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर रोजी त्याची स्थापना झाली। महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर गंगापूर हे गोदावरी नदीवर आहे, नाशिकमध्ये हे महाराष्ट्राचे पहिले मातीचे धरण आहे। नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? तर कर्नाळा रायगड जिल्ह्यात आहे। हे महाराष्ट्रातले पहिले पक्षी अभयारण्य आहे। त्यानंतर प्रश्न, महाराष्ट्रातील पहिल्या जलविद्युत केंद्र कोणते? खोपोली रायगड हे महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आहे। नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते? तर राहुरी एकोणीसशे अडुसष्टमध्ये याची स्थापना झाली होती, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे आणि हे महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ आहे। नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोणता? प्रवरानगर एकोणीसशे पन्नासमध्ये त्याची स्थापना झाली होती, अहमदनगरमध्ये हा पहिला महाराष्ट्राचा साखर कारखाना आहे। नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिल्या सहकारी सूतगिरणीचे नाव काय? कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकर सहकारी संस्था इचलकरंजी हे महाराष्ट्रातील पहिल्या सहकारी सूतगिरणीचे नाव आहे। नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिल्या पवनविद्युत प्रकल्पाचे नाव सांगा. जमसांडे देवगड सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. हा महाराष्ट्रामधील पहिला पवन ऊर्जा प्रकल्प आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कोणते? आर्वी पुणे हे महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिला लोहपोलाद प्रकल्प कोठे स्थापन करण्यात आला? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील पहिला लोहपोलाद प्रकल्प स्थापन करण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? तर दर्पण हे मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक आहे. बाळशास्त्री जांभेकर यांनी एकोणीसशे बत्तीसमध्ये ते काढले होते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? दिग्दर्शक हे महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? ज्ञानप्रकाश हे महाराष्ट्रातील पहिले मराठी भाषेतील दैनिक वर्तमानपत्र आहे. एकोणीसशे चारमध्ये सुरू झाले होते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील मुलींची पहिली शाळा कुठे उघडण्यात आली? पुणे येथे उघडण्यात आली अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी संयुक्तरित्या पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा उघडली. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोणत्या वर्षी उघडण्यात आली? सातारामध्ये एकोणीसशे एकसष्टमध्ये पहिली सैनिकी शाळा उघडण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण आहे? सावित्रीबाई फुले या महाराष्ट्रातील पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याधिपा मुख्याध्यापिका आहे होत्या. प्रश्न चौपन्न, महाराष्ट्रातील पहिली कापडगिरणी कुठे सुरू झाली? तर मुंबईमध्ये महाराष्ट्रातील पहिली कापडगिरणी सुरू झाली. त्यांचा प्रश्न, महाराष्ट्रातील भारतरत्न मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे हे महाराष्ट्रामध्ये भारतरत्न मिळवणारे पहिले व्यक्ती होते. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांनी भारतरत्न मिळवले होते. नेक्स्ट क्वेश्चन, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्र व्यक्ती कोण? वि स खांडेकर. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता आणि ते ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण? आचार्य विनोबा भावे हे पहिले महाराष्ट्रीयन होते. ते एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता. महाराष्ट्रातील पहिले रँगलर कोण? पहिले wrangler Raghunath Purushottam Paranjape. Next question, महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण? आनंदीबाई जोशी. आनंदीबाई जोशी या महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रामधील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा कोणता? वर्धा. नेक्स्ट क्वेश्चन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पहिले अध्यक्ष कोण होते? न्यायमूर्ती महादेव रानडे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रामधील किंवा भारतातील पहिली रेल्वे कधी सुरू झाली? मुंबई ते ठाणे सोळा एप्रिल एकोणीसशे अठराशे त्रेपन्नला सुरू झाली. लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये सुरू झाली. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, त्रेसष्टवा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रामधील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रामधील सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा कोणता? चंद्रपूर हा महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमान असलेला गरम जिल्हा आहे. त्यानंतर महाराष्ट्रामधील पहिली महानगरपालिका कोणती? मुंबई ही महा महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वात कमी लोकसंख्या घनत्व असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? सर्वात कमी लोकसंख्या घनत्व म्हणजे अतिविरळ लोकसंख्या आहे गडचिरोली या जिल्ह्याची. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा कोणती आहे महाराष्ट्रामध्ये? सर्वात जास्त रेगूर मृदा आहे महाराष्ट्रामध्ये. तिलाच कापसाची काळी मृदासुद्धा म्हणतात, रेगूर मृदा. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा आहे कोणता? तर तो आहे अहमदनगर. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग हा दोन हजार अकरानुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वात कमी स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा कोणता? तर मुंबई शहर हा महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा आहे. दर हजार पुरुषांमागे फक्त आठशे अडतीस स्त्रिया मुंबईमध्ये आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार.
त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा कोणता किंवा महाराष्ट्रात सर्वात चांगले लिंगगुणोत्तर असणारा जिल्हा कोणता? तर तो रत्नागिरी आहे। रत्नागिरीमध्ये दर हजार पुरुषांमागे अकराशे तेवीस महिला आहे। नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी साक्षरता असणारा जिल्हा कोणता? नंदुरबार हा आहे। नंदुरबारमध्ये सर्वात कमी साक्षरता आहे, फक्त त्रेसष्ट पर्सेंट. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता असणारा जिल्हा कोणता? मुंबई उपनगर हा आहे। नव्वद पॉईंट नव्वद टक्के साक्षरता आहे मुंबई उपनगर या जिल्ह्याची दोन हजार अकरानुसार. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील लोकसंख्येचे घनत्व असलेला जिल्हा कोणता? सर्वात जास्त लोकसंख्येचे घनत्व मुंबई उपनगर या जिल्ह्याचे आहे महाराष्ट्रामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वाधिक सिंचन क्षेत्र असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? अहमदनगर. त्यानंतर सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? रत्नागिरी. त्यानंतर महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर. त्यानंतर महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई शहर. त्यानंतर राज्यातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? कळसुबाई, सोळाशे शेहेचाळीस मीटर. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते? राहुरी, एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्याची स्थापना झाली अहमदनगरमध्ये. त्यानंतर महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता किती आहे? तीनशे पासष्ट प्रति चौरस किलोमीटर ही महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता आहे. तर ही आहे काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे जे महामंडळ भरतीसाठी, वन विभागासाठी आणि वित्त विभागासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अजून काही व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुमच्यासाठी शेअर केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. यामधूनच बहुतेक प्रश्न येतील. यामधून तुमचे जवळजवळ दहा ते पंधरा मार्क्स कव्हर होऊ शकतात. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. समोरच्या सर्व माहितीसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
Dear friend, please subscribe our channel on YouTube and don't forget to hit this bell icon to get all notification of our video earlier.